दाद फिर्याद ही आपण मेळावा ठेवला होता. त्यामध्ये नगरसेवक नाही आहेत, त्यामुळे खूप अडचणी आहेत आणि आता पावसाळ्यामध्ये गटाराची समस्या आहे, रस्ते अर्धवट राहिलेले आहेत, कामं केलेले नाही आहेत. त्याच्यावरती फक्त तुम्ही बघाल तर काही ठिकाणी रेती टाकून हे केलेलं आहे. तर आम्ही जातो तिथे, पण कसं आहे, महानगरपालिका एवढा रिस्पॉन्स देत नाही आहे आम्हाला, कारण आम्ही आता नगरसेवक नाही आहोत. तर ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आपण आता दहिसरकरांना एकत्र आणतोय आणि त्यांची म्हणजे त्यांना घेऊन आपण पुढे चालतोय, जेणेकरून आपल्याला न्याय मिळेल. आणि दहिसरकरांच्या बघाल तर हॉकर्स हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि जिथे मेट्रो आहेत तिथे तुम्ही खाली बघाल तर ऑटोची लाईन लावलेले आहेत आणि तिथून पैसे जमा करतो. मग हे आम्ही सगळे प्रश्नांची उत्तरं कुणाकडे मागायची ह्यासाठी आम्ही हे मेळावा चालू केलेला आहे.